मला आपल्या शेतकऱ्याचं सोनं बघायचं का सोनं? हो का, कसे सोनं पिवळं. मित्रांनो, इतका मस्त मोहर आलाय ना आणि इतका जी यंदा आंब्यांना एवढा जी मोहर आहे ना, लय मोहर आहे. तर बोलून काय होत नाही मित्रांनो. वांग्याचं एक पोतं घेऊन आलोय केवढं बघा, दादांक दिलंय टाक आहे. हो का, आधी दादांनी एक पोतं आणलं, त्यानंतर हे जे आणलंय ते मी आणले. दादा म्हणलं तुला व्यवस्थित पांगवायचं नाही माझ्या कधी. तर मित्रांनो, हा जो आपला आमदार आहे ना, आमदारला आज रानात का आणलाय माहिती का मित्रांनो? कारण का तर आमदार ना जवळजवळ एक महिन्याचा होऊन गेलेला आहे आणि घरी काय झाले, बारके बारके करडं झाला. म्हणजे आता पेक लागलं ना राव, पेक बघा किती झाले. आजचं आहे आपलं हे जेवण मित्रांनो, ऐकूनच कुस्करून घेतली भाकर बिकर. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare YouTube चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, मेंढरं इकडे घेऊन आलोय आणि ब्लॉग झालाय चालू. तर आता आपलं दादा आणि मी मेंढरं घेऊन जाणार आहे तिकडं पड्याल. पाड्याल म्हणजे मित्रांनो, सकाळी मोबाईल चार्जिंगला लावलेला आणि तिकडं जाऊन फुलवरचा पाला टाकलाय बाहेर. तर तिकडं पाल्यावरती मेंढरं बिंढरं चारा घेऊन जाणार आहे, रस्त्याच्या कडेने बिडने जाणार आहे. कसं काय मेंढरं नेतोय चारतोय, संध्याकाळी कसं काय आपलं जेवण जेवण असेल ते संपूर्ण तुम्हाला आज आपल्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. चला तर मग मेंढरं कुठं आल्यात बघा जारवाड खायला. मित्रांनो, इथं मेंढरं घालावली नव्हती बऱ्याच दिवस झालं आणि आता हा आपला पावटा संपलाय, इथं मेंढरं आले ते बघा. हे आता काय झालं, सकरात झालं, हे पावटं सोडून देतात आणि मग आपलं इथं आता एवढं काय नाही, त्यामुळं आले ते पावट्याच्या कडेने मेंढरं. न्याव चालवल्या ते मेंढरांना. लय गाड्या राव, रोड छोटा पण गाड्या लय. पेक लागलं ना राव. पाण्यावर न्यायला इकडूनच रस्ता आहे आणि लागले ट्रॅफिक. गाड्यावाले काय म्हणत असतील आता. पीक बघा किती झाली. सगळं ट्रॅफिक झालंय मित्रांनो, रस्त्याचं काम चाललंय आणि ह्या रस्त्याच्या कामामुळे हे सगळं ट्रॅफिक झालंय. आपली एक शेळी बी आजारी पडली मित्रांनो मेंढरातली. तो का मागं राहिली पार, तो का ती आजारी झाली. तिला एकतर लहान पिल्ले आहेत आणि त्यामुळं आजारी त्यांचं बाका नाही बी. असा आजार बी जर आला ना बारक्या पिल्लांवर बी त्याचा लय इफेक्ट पडतो बरं का. शेळी पार मागं राहते तरी चालते आणि घरी ठेवली ना मित्रांनो, मग त्याचं ते चालणं बिलणं बंद होतं लगेच, मग ती काही काही वेळेस मरतेत बी. ते व्ह्यू आपल्या मावळातला मित्रांनो. आता म्हणजे ना मित्रांनो, सूर्य गेलाय आणि त्यामुळं एवढा भारी व्ह्यू झालाय ना, आभाळ बिभाळ आले, कसली भारी शूटिंग येते बघा, दिसतंय का नाही क्वालिटी.
आता आपली मेंढरं इकडं अडवून थांबले मित्रांनो. हो का, मेंढरं वराडते ते म्हणते ते कुठं गेले दादा? तर आपलं दादा तो का तिकडे गेले ते पार पाला पांगवाय. तो का तो का तो का तिथं सकाळी आपण पाला काढला होता फुलवरचा आणि त्या पाला पांगवाय गेले ते दादा. आणि दादा मला म्हणलं ही सगळी मेंढरं इकडं अडवून धर, कारण का तिथं गेलं ना नीट पांगून बिंगून देत नाही. त्याकरता ह्यांना इकडं अडवून धरायचं आणि मग सगळं पांगून झालं ना मग न्यायचं का चारायला. इकडे नुसती शलका चारा खायला सोकल्या ते, त्यामुळं बघा हाय का कुठं दुसरी इथं एवढं काट्या बिट्या पाडलेला, त्याचा वाळल्याला पाला बिला आहे. सगळी मेंढरं मित्रांनो एका जागा उभी राहिले ते, कारण का आता हा टायमिंग म्हणजे त्यांचा चाऱ्याचाच असतोय आणि त्यांना असं वाटतंय आपल्याला काहीतरी खायला भेटणारच आहे ह्या टायमाला. दादांनी तिथं अख्खा पाला पांगावलाय मित्रांनो बघा. आणि आता मेंढरं बघा आपली कशी जाते ते. भूक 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 लागली त्यांना सकाळ धरून, पळतच नसते चालले ते. आता पाल्यावर मेंढरं आले ते. हो का, दादांनी आधी सकाळी असंच ढीक ठेवलेलं ते दादांनी मगाशी येऊन पांगावले. दादा बागल का नाही? हा हो त्याला आजचे दिवस हा.
बागल. आजचे दिवस फुटतील.
हा.
काही नाचक्या चुसक्याने पाल्या साल्याने आज बागल.
हा मग काय, आपले आमदार साहेब बी आले ते मेंढराक. आणि आमदार साहेबांचं काय चालले, खाते ते का खाते ते. हो का हो का मित्रांनो, अशी सवय पान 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 खात खात सवय लागते. आमदार खा खा खा, दर खा, दर. <laughs> अजून तर काय भाऊनी एक घास खाला नाही, नुसतं त्याला हुंगतो या. बघा खा खा खा. तर मित्रांनो हा जो आपला आमदार आहे ना, आमदारला आज रानात का आणलाय माहिती का मित्रांनो? कारण का तर आमदार ना जवळजवळ एक महिन्याचा होऊन गेलेला आहे. आणि घरी काय झाले, बारके बारके करडं जलमले. आता तुम्ही बघितलं असेल मागं व्हिडिओमध्ये जलमलेले. तर ह्यो गडी काय करतोय, त्यांना लय ताप देतोय, हा त्यांना लय मारतोय बिरतोय. त्याकरता ह्यो ती बारके करडं आपली लय वराडते बिराडते. आई म्हणली हा लय त्यांना मारतोय बिरतोय हे करतोय. तर म्हणलं भाऊ लय मोठा आहे म्हणून लय दादागिरी करतोय, भाऊला मेंढरातच नेऊ, म्हणजे चालून चालून चांगलं त्याला कळन मेंढरा का कसं काय होतंय ती. आपल्या दादांनी काय आणले बघा आता, वांगी मित्रांनो, वांगी बघा या पोत्यात तसली काळी वांगी आहेत, हे दिसा नाही नीट.
बाबा बाबा म्हणते एकच पोतं करू.
बघा एक पोतं घेऊन आलं येता येता दादा.
जातो का मग?
तर बोलून काय होत नाही मित्रांनो, वांग्याचं एक पोतं घेऊन आलोय केवढं बघा. दादांनी कधी लय टाक आहे हो का. हा ते दादांनी एक पोतं आणलं, त्यानंतर हे जे आणलंय ते मी आणले. दादा म्हणलं तुला व्यवस्थित पांगवायचं नाही माझ्या कधी. आणि जवळजवळ 600 ते 700 मीटर अंतरावरून मित्रांनो खाली पार भरपूर खाली येते. आपण जिथं सोयाबीन चारीत होतो ना तिथून इथवर, म्हणजे एवढ्या लांब खांद्यावर पोतं घेऊन आलो एवढं मोठं वांग्याने भरलेलं. मला आपल्या शेतकऱ्याचं सोनं बघायचं का सोनं?
हो का, कसे सोनं पिवळं मित्रांनो, इतका मस्त मोहर आलाय ना आणि इतका जी यंदा आंब्यांना एवढा जी मोहर आहे ना, लय मोहर आहे. बघा कसं भरून गेलाय, फक्त हा गळला नाही पाहिजे, शेतकऱ्यांची चेंगळच आहे यंदा. बघा मेंढरं इथं चराय आले ते बघा. हे आता पावटं संपलेलं आहेत मित्रांनो इकडलं, असं म्हणजे इथं थोडा थोडा लावलेलं त्यांनी, ते संपलंय आपले, त्यामुळं त्याला झालाय मावा. चालली आता आपली सगळी गँग वाड्याला मित्रांनो. अजून म्हणजे आता दादा कुठं कुठं चारतात, दादांचा काही नियम नाही. पण ह्या वाड्यातनं, ह्या वाड्याच्या इथं वर आणलेली चारायला आणि ह्या वाड्यातनं चालली ते आता वाड्याच्या दिशेने. असल्या झाडा झुडपातनं आपली मेंढरं सहज निघून जातात मित्रांनो. बघा हे कसलं गचपाणी, मेंढरांच्या जाण्याजोगी बोळांडी असते, पण आपलं लय ना अवघड होतं राव. आपल्याला लय ना हे लागते त्याच्या काट्या काठं बिट ते नाही का, हे जे लाकडं बिकडं आहेत ना लय टोचत्यात बिसत्यात, तसं वाकत वाकत जावं लागतं. आता हे बघा मी इतकं मोठा आहे आणि हे केवढीस आहे बघा, केवढीस आहे, तर काय खरं नाही. तरी असं आता ह्याला रेटीत रेटीत जावं लागेल. मेंढरं वाड्याला जाता जाता या ठिकाणी पाण्या आणले ते मित्रांनो. इथं पाणी आहे आता, काय काय टायमाला एकच टाइम पाणी असतं मेंढराला, पण आता इथं पाणी आहे. जाता जाता म्हणलं हाय दुसऱ्या टायमाला तर पाजू नाही का, ज्यांना ताना असतील ती पेतेल. आईने इथं घोडी बी बांधले ते. वाड्याला आले ते आणि आई बी आली हाणू लागाय, कारण का तर मित्रांनो वाडा अडचणीत बसलाय, सगळीकडून अडचण. आता यांना वाघरीतच घालायचे. मेंढरांना चरायला अख्खं वावर होतो आणि आज बी त्यांना वाटते आम्हाला अख्खं वावर असेल, हा कोपरात चारून त्यांना वाघरीत घालायचे. आईला तर ऐकानात बी आई आपली हाताने रेटेवर, अरे हानकी आईवर. तर मित्रांनो आपला संध्याकाळचा स्वयंपाक चाललाय, भाकरी बनवते आई. आज दिवसभर मेंढरं चारून आल्यानंतर काम बिम झालं ना की मग आपण मित्रांनो काम करताना, कारण का कामाच्या टायमाला गडबड असते, त्यामुळे शूटिंग घेत नाही. डायरेक्ट आपला स्वयंपाक, संध्याकाळचा स्वयंपाक बनवताना. तर मस्तपैकी चालले ते चुलीवरती बाजरीच्या भाकरी. हो का आजचा आपला स्वयंपाक. ऐकालवान काय
करायचं काय आता तरी बोंबला बिमला
विचारच पडतो <laughs> काय कालवण करावं.
काय कालवण करावं.
बघा बाजरीची भाकर तयार होते. आपली शेवटची भाकर आहे ही. आता भाकरी आहे असं लाईट नाही लावल्या होती, कसं काय कळतं भाकर झाली नाही झाली?
कळतं.
हा
सवय झाली.
सवय झाली.
सवय झाली सारखं अंधारात करायची ना.
जेवण बिवण मित्रांनो अंधारातच, त्यामुळं ना अंधार दोस्त झाला काय आपला. माझं नाही बाबा, मी जेवण बिवण मित्रांनो लाईटच लावून करतो, आईन ती अंधारातच.
आपल्या बॉब्या तळायचं चालले. थोडे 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 आई तळून घेते, दोन चार दोन चार. तेल कमी आहे ना आपलं बाबा, केवढीसं तेल आहे.
झालं आता.
झालं एवढंच होय.
हा, एवढं.
आधी बी तळले नाही तर म्हणताल तुम्ही एवढंच काय म्हणतोय हो का. इकडं बघूयात ते आधी काय शूटिंग घेतली नाही, आता मागणं मग म्हणलं घ्यावं वायस तरी शूटिंग. फुगते ना लगेच राव. काय कशी काय टेक्निक असेल मित्रांनो ह्यात, काय असेल म्हणजे नाही का, तेलात टाकलं की डायरेक्ट गप गप फुगते या. काय असेल आहे, कायपासून बनलं असेल?
मक्कापासून.
मग अशी तेलात टाकलं फुगती होय.
मकाचा बरडा, मकाच कशाच, गव्हाचं कशाच बी होतंय.
<laughs> तुम्हाला माहित असेल तर करा कमेंट. आजचं आपलं कालवण तयार होतंय मित्रांनो बॉम्बलाचं.
झाला का?
आणि बॉम्बलाच्या कालवणात आई पावट्याचं सुद्धा दाणं टाकणार आहे. तर आधी बोंबील तळून घ्यायचं आहे चांगला. आपलं बोंबील चांगलं तळायचं चालले. त्याच्यात आता सगळा मटेरियल टाकलाय आपलं, म्हणजे मीठ बीट टाकलंय मित्रांनो. आणि अजून मसाला टाकायचा आहे, कोथमीर बी टाकले चांगली चव येण्यासाठी. कोथमिरीने मित्रांनो, कोथमीर म्हणजे मला वाटतं कोथमिरीची अशी काय भाजी बनत नसेल, पण कोथमीर ज्या बी भाजीत टाकली जाईल ना ती
होती की कोथमिरीची बी भाजी.
कशी काय?
हा होती, मिरच्या हे घालून केली ना.
हा.
कोथमिरीची बी भाजी होती.
काय माहिती पण मित्रांनो ते जाऊ द्या, पण आपली कोथमीर ज्या बी कालवणात जाईल ना ते कालवण चविष्ट लागतं बरं का. आपल्या कालवणाला मसाला बघा किती चमचे असतं, एक झाला, हा दुसरा, 2 चमचे मसाला टाकला की कालवण झणझणीत. तेल कमी झाले काय?
हम्म.
तेल जरा कमी झालं याला. आपलं कालवण आता घातलंय शिजायला. आता याला कडा आला की आपण जेवायचं.
हा.
बघा ताटबीट ठेवून आता त्याला उकळी फुटून द्यायची. आजचं आहे आपलं हे जेवण मित्रांनो, ऐकूनच कुस्करून घेतली भाकर बिकर. आणि हो का हे आपलं आजचं जेवण आहे, बॉम्बलाचं कालवण आणि ह्या बॉब्या. तर कुस्करून आता काला करून जेवण बिवण करायचे आपल्याला. तर मित्रांनो आता मस्तपैकी आपलं जेवण बिवण झालेलं आहे आत्ताच, आणि आता आपल्याला जायचं आहे झोपायला. तिथंच एक व्हिडिओ एडिटिंग होणार आणि मग आपण झोपणार. तर ब्लॉग कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा, आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.